गावकऱ्यांचे प्रश्न सुटत नसेल तर आम्हाला तलावात जलसमाधी घेण्याची परवानगी द्या संजय आंधळे. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नसेल तर गोळेगाव ग्रामस्थ केव्हाही घेणार जलसमाधी. शेवगाव तालुक्याच्या गोळेगाव ग्रामस्थांचे दीड महिन्यापासून धरणे आंदोलन सुरू. शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून पाण्याची साठवण क्षमता वाढविण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून भूजल संरक्षण यादीत गोळेगावचा समावेश व्हावा या मागणीसाठी झाड फाउंडेशनचे अध्यक्ष संजय आंधळे व गावकऱ्यांनी गेल्या दीड महिन्यापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. मात्र प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे ग्रामस्थांनी वारंवार विविध आंदोलनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तरी देखील मृदा व जलसंधारण अधिकारी, भूजल संरक्षण अधिकारी व इतर खात्यांच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याने आता शेवटचा पर्याय म्हणून न्याय न मिळाल्यास संतापलेल्या गोळेगाव येथील ग्रामस्थांनी मुलाबाळांसहित शुक्रवार दिनांक अकरा एप्रिलनंतर कुठल्याही क्षणी पाझर तलावात जलसमाधी घेण्याचा पवित्रा घेतला असल्याने आम्हाला जलसमाधी घेण्याची परवानगी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना व मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, शंकर फुंदे, संदीप फुंदे, अमोल वावरे, सोमनाथ आंधळे, नवनाथ फुंदे, जालिंदर बर्डे, सुरेश फुंदे, विकास आंधळे, दीपक आंधळे यांच्यासह आदी ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोळेगावातील पाझर तलावाच्या दुरुस्तीस दुरुस्ती करून साठवण क्षमता पाणी साठवण क्षमता वाढवा व भूजल सर्वेक्षणाच्या वर्गवारीत गावाचा समावेश संरक्षित सुरक्षितमध्ये करावा या दोन मागण्यासाठी आम्ही ग्रामस्थ गेल्या चोवीस फेब्रुवारी म्हणजे आज चाळीस दिवसापासून धरणे आंदोलन सुरू केलेले असून कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोंडी आश्वासना आश्वासनाशिवाय त्या ठिकाणी काहीही फलित आज या ठिकाणी उपलब्ध झालेलं नसून आज आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतला आणि आज जलसंधारण अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही ग्रामस्थांनी आत्महत्या करण्याची परवानगी मागितलेली आहे. आणि आज चार तारखेपासून कुठल्याही क्षणी आम्ही ग्रामस्थ गोळेगावातील पाझर तलावात जलसमाधी आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी इसाक शेख, अहिल्यानगर, शेवगाव.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.